स्थानकरण करायचं आहे आजच्या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री तुमामा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे संकटमोचक भारतीय जनता पक्षाचे आपले दुरंदर नेते माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार मंगेशदादा चव्हाण आमदार किशोरप्पा पाटील आदरणीय माजी खासदार एटी नाना पाटील आदरणीय जयप्रकाशजी बावीसकर सन्माननीय सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मी किशोर विनंती करतो की आपण आजच्या मेळाव्याचं प्रास्ताविक या ठिकाणी करायचंय या तालुक्याचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरप्पा पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आजच्या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करायचं आहे येत्या तेरा तारखेला होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आजच्या या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे आवडते उपमुख्यमंत्री या राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या जिल्ह्याचे संकटमोचक तथा ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिल दादा चाळीसगावचे आमदार आदरणीय आमचे मित्र मंगेश दादा या लोकसभेचे माजी खासदार आदरणीय एटी नाना माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ माजी आमदार आदरणीय जयप्रकाश जी बावीसकर भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जळकेकर महाराज शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रावसाहेब पाटील मंचावर उपस्थित असलेले आरपीआयचे सर्व सन्माननीय ने नेते मनसेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी महायुतीचे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी पदाधिकारी सन्माननीय व्यासपीठ आणि एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि म्हणजे साहेबांची सभा सभेची वेळ एक वाजून पंधरा मिनिटांची होती आणि साहेब राईट टाईम एक वाजून पंधरा मिनिटांनी व्यासपीठावर आले त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने पहिल्यांदा साहेबांचे मनापासून आभार मानतो साहेब आज आमच्याकडे किमान त्रेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत टेम्परेचर आहे जेव्हा आपली वेळ आली तेव्हा असं वाटत होतं की ही सभा सभेचं स्टेज हे भरेल की नाही अशी आम्हाला सगळ्यांना चिंता होती परंतु आपलं नाव सांगितल्याबरोबर एवढ्या मोठ्या संख्येने हा मतदार बांधव आपले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्व मतदार बांधवांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो बांधव आज संपूर्ण जळगाव लोकसभा मतदारसंघ जळगाव जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आज मला आपल्या सगळ्यांच्या वतीने आज या ठिकाणी उपस्थित असलेले मान्य उपमुख्यमंत्री महोदयांना आपल्या या विधानसभेच्या वतीने आश्वस्त आहे की हा जळगाव लोकसभा मतदारसंघ हा महायुतीचा मतदारसंघ आहे या मतदारसंघाने गेल्या पंचवीस तीस वर्षापासून महायुतीचे खासदार म्हणून या ठिकाणी निवडून दिलेले आहेत पण मला अभिमानाने याच्यासाठी सांगावं असं वाटतं की या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये मदा, सगळ्यात जास्त मताधिक्य कोणी दिलं असेल तर त्या माझ्या पाचोरा भडगाव मतदारसंघाने दिलं त्याबद्दल मी या मतदारसंघाचे आभार मानेल साहेब मागच्या वर्षी पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य होत पण मला यावेळेस खात्री आहे या या की आम्हीच आमचं रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे आजपर्यंत जो आमचा आलेख आहे तो वाढताय आणि आता येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही आमचं रेकॉर्ड ब्रेक करून पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य हे एक लाखापर्यंत पोहोचू अशा पद्धतीची हमी साहेब आम्ही आपल्या या मतदारसंघाच्या वतीने देतो साहेब हा मतदारसंघ भावनेवर चालणारा नाही आहे हा मतदारसंघ विकास कामांकडे चालणारा हा मतदारसंघ आहे विकास कामं करणाऱ्यांच्या पाठीशी राहणारा हा मतदारसंघ आहे आणि म्हणून साहेब मी या सर्व मतदारसंघाच्या वतीने पहिल्यांदा तर आपल्या मनापासून आभार मानेल आपण मागच्या टर्मला मुख्यमंत्री होतात साहेब मुख्यमंत्री असताना या मतदारसंघासाठी आताचे आता मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीचा निधी दिला साहेब मला अभिमान वाटतो की या मतदारसंघामध्ये माझ तर विकासाबद्दल कौतुक होतच आहे पण माझ्या बरोबर तुमचं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं देखील या मतदारसंघामध्ये कौतुक होत आहे साहेब इतके काम दिले इथं रस्त्यांची कामं झाली इथं पाण्याची कामं झाली वेगवेगळ्या विकासाची कामं साहेब या ठिकाणी झालेली आहेत माझा शहर आणि मतदारसंघ या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वोत्कृष्ट मतदारसंघ म्हणून विकास कामांमध्ये ओळखला जातो अशा पद्धतीचं चित्र साहेब या मतदारसंघामध्ये आणि म्हणून याला जबाबदार माझ्या बरोबर खऱ्या अर्थाने तुम्ही आणि मुख्यमंत्री महोदय आहेत साहेब मी आपल्याला या निमित्तानं मी सांगेल की मला खऱ्या अर्थाने मी तुमच्या मनापासून आभार मानेल की या भडगाव तालुक्यामध्ये आणि पाचोरा तालुक्यामध्ये असे काही पंचवीस तीस गावं होते की त्या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या गिरण्याच्या कॅनॉल वर येत नव्हते परंतु आता आपण वरखेड लोंढे बॅरेज वरून आम्हाला पाणी पाण्याची पाईपलाईन दिली त्याचं सहाशे करोड रुपयाचं टेंडर काढलं वर्कऑर्डर झाली आणि माझा खऱ्या अर्थाने तो, तो नारपारचा जो पट्टा होता मळगावची जी पाटचारी होती तिचं आता कायमस्वरूपी काम होणार आहे आणि तो देखील एरिया आपला आता इरिगेटेड होणार आहे त्याच्यामुळे भरगाव तालुक्याच्या वतीने मी मान्य उपमुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी आभार मानतो साहेब एक दुसरा विषय की आमचा गिरणा डॅमवरून पाचोरा भडगाव चाळीसगाव जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचा जुना कॅनॉल आहे त्या कॅनॉलची आज अशी कंडिशन आहे की त्या कॅनॉल मधून पंचवीस टक्के पाणी सुद्धा तेलला पोहोचत नाही आणि म्हणून त्याचं देखील इस्टिमेट तयार आहे साहेब माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे की ते कॅनॉलचं काम जर का झालं तर खऱ्या अर्थाने माझा पाचोरा आणि भडगाव तालुका हा शंभर टक्के इरिगेटेड होणार आहे आणि म्हणून आपण त्याच्यासाठी या ठिकाणी द्यावं साहेब एक महत्वाचा विषय आमचा आहे आमची गिरणा मातेचं धरण आहे मला माहीत नाही मागे काय झालं परंतु गेल्या अनेक वर्षापासून बलून बलून बलूनचा डॅमचं हे सगळं चाललं होतं खरं म्हणजे बलून डॅम हा गिरणा नदीवर यशस्वी नाही आहे कारण त्याला जर का शांत नदी असेल तरच त्या ठिकाणी ते होऊ शकतं परंतु माझी साहेब आपल्याला विनंती आहे कि जवळपास सात बलून बंधाऱ्यांचं इस्टिमेट हे सात आठशे कोटीवरून आता हजार बाराशे कोटीवर गेलंय ते बलून कॅन्सल करून त्या बलून च्या जागेवर जर साहेब आपण पक्के बंधारे दिले तर माझा मतदारसंघ हा शंभर टक्के सुजलाम सुपलाम होणार आहे जर याला माझ्या मतदारसंघाच्या जनतेमध्ये ताकद आहे कुवत आहे काम करायची नियत आहे आणि हा मतदारसंघ काम करण्याच्या करणाऱ्याच्या पाठीमागे उभा राहणारा हा मतदारसंघ आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की त्या बलून बंधाऱ्यांच्या जागेवर आपण पक्के बंधारे द्यावे आज या मतदारसंघामध्ये साहेब मी या जनतेच्या वतीने पहिल्यांदा तुमचे मनापासून आभार मानेल की आपण मागचा जो निष्क्रिय खासदार होता उन्मेष पाटील याची पहिल्यांदा तुम्ही उमेदवारी रद्द केली त्याबद्दल मी तुमचे हात जोडून आभार मानतो की ज्या माणसानी पाच वर्षामध्ये साहेब ठीक आहे काम कमी जास्त आम्ही समजू शकतो आम्ही तो, तो प्रश्न विचारतो की तू या मतदारसंघामध्ये मुतारी दाखव त्या मुतारी सोडा पण आमच्या सुखादुखामध्ये सुद्धा हा खासदार साहेब आयुष्यामध्ये पाच वर्षामध्ये कधी आला नाही पाच वर्ष सत्तेत होता पाच वर्ष आमदारकीच्या सत्तेत होता कुठली विकास कामं केली नाही आणि आता जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न तो जनतेला विचारतोय त्या गिरीश भाऊन सरकारवर लोक त्या आरोप प्रत्यारोप करतोय लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय आज बांधवानो मला सांगायचंय हा काय चाटा मारतोय याच्या मनामध्ये एक खोड आहे हा मतदारसंघ बांधवानो महायुतीच्या पाठीशी आहे जनता महायुतीच्या पाठीशी आहे हा एकच प्रश्न पाहतोय तो म्हणजे कापसाचा माननीय उपमुख्यमंत्री महोदय मला अभिमान आहे आपल्या या युतीच्या सरकारचा मान्य मुख्यमंत्री मान्य उपमुख्यमंत्री महोदयांचा सरकारचे मंत्री महोदय आपले या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारे लोक नाहीत बांधवांनो मला माहिती आहे की हे इंटरनॅशनल क्रॉप आहे पण तरी सुद्धा बांधवांनो या महाराष्ट्रातल्या तयाम तमाम सोयाबीन आणि शेतकरी कापूस शेतकरी बांधवांच्या साठी आपल्या या सरकारने चार हजार करोड रुपयाचं पॅकेज जाहीर केलं आहे पण आपण अकाउंट वर तो पैसा येऊ शकला नाही मला खात्री आहे की जे शब्द देतात ते पाळणार हे सरकार आहे शब्द पाळणारं हे सरकार आहे मला खात्री आहे की इलेक्शनची आचारसंहिता संपल्याबरोबर या महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या अकाउंटवर हा कापसाचा अनुदानाचा पैसा हा आल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची खात्री बांधवांना मला या या आज या ठिकाणी सांगावीशी वाटते मी या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम मतदार या निमित्तानं विनंती करायची आहे की इलेक्शन बांधवानो हे गल्लीच नाहीये हे दिल्लीच इलेक्शन आहे आज आमची छाती भरून येते की ज्या पद्धतीचं आदरणीय नरेंद्र मोदीजी या भारताचं नेतृत्व करताय इथं येतात कोणीतरी मोदीजींवर टीका करतात अरे तुमची लायकी नसताना तुम्ही मोदीजींवर टीका करतात अरे आमच्या मध्ये धमक आहे या युती मध्ये धमक आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदीजींच्या नावावर हा संपूर्ण भारत त्यांच्या पाठीशी आहे यांचं एकही नाव समोर येत नाही यांचा कोण पंतप्रधान आहे या पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे हे आम्हाला माहित नाही मग नेमकं आम्ही कोणाच्या पाठीशी उभं राहणार आहोत बांधवानो आज मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की कुठेही आमची चूक होणार नाही या महाराष्ट्रातला आणि भारतातला एक वर्ग असा नाही आहे मोलमजुरी करणारा असेल तर त्याला राशन फुकट आहे शंभर एकरचा शेतकरी असेल किंवा एक एकरचा शेतकरी असेल त्याच्या प्रत्येकाच्या खात्यावर बांधवानो दरवर्षी बारा हजार रुपये येत आहेत जे निराधार आहेत त्यांचा पगार हजारावरून दीड हजारावर गेलाय असे अनेक विषय आमच्या गोरगरिबांसाठी खऱ्या अर्थाने गोरगरिबांचं सरकार गोरगरिबांचा विचार करणारं राज्याचं सरकार आणि गोर मागे उभे राहणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी या देशात जो चारशो पारचा नारा केलेला आहे तो चारशो पारच्या नाऱ्यामध्ये आमचा देखील उमेदवार त्या चारशेच्या खासदारांमध्ये उभा राहावा अशी एक आग्रहाची विनंती करत असताना आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे की आपलं मताधिक्य या लोकसभेतून आपल्या सगळ्यांच्या आवडत्या उमेदवार आदरणीय स्मिताताई वाघ यांना द्यायचंय आहे स्मिताताई वाघ यांना स्मिता या याच्यासाठी द्यायचंय बांधवांना भी स्मिताताईंचे या ठिकाणी आभार मानेल हा की हा निर्लज्ज खासदार ज्याला आमदारकी दिली त्याला खासदारकी दिली एकदा फक्त रिपोर्ट खराब आला म्हणून त्याचं तिकीट कापलं गेलं आणि आमच्या ताई ज्यांचं एबी फॉर्म उमेदवारी जाहीर केली एबी फॉर्म दिला गेला फॉर्म भरायची वेळ आली आणि त्यांचं तिकीट कापलं मी आमच्या सगळ्या माता भगिनींना या निमित्तानं विनंती करणार आहे अरे तिकीट कापल्यावर सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केली नाही कुठे मागे फिरले नाही कोणत्या पक्षात गेले नाही तेवढ्या जोमाने काम केलं नुसतं ते काम करणं सोडा बांधव परमेश्वरांनी त्यांच्यावर घाला घातला या वयामध्ये त्यांचा धनी हा त्यांच्या नशिबातून काढून घेतला मी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनी आणि बांधवांना विनंती करणार आहे की आपली ही बहीण आहे या मातांना विनंती करणार आहे ही तुमची मुलगी आहे तुमची बहीण आहे तुमची लेख आहे आपल्याला सगळ्यांना आपल्या ताईला आपल्या भगिनीला आपल्या लेकीला या लोकसभेच्या तक्तावर खासदार म्हणून प्रचंड अशा मताधिक्याने पाठवायचं आहे अशा पद्धतीची विनंती बांधवांना मी आपल्याला या निमित्तानं करतोय मी जास्त वेळ घेणार नाही ऊन खूप तापत आहे लोक प्रचंड यायचे राहिले आहेत आणि आपल्याला आपल्या सगळ्यांची आवडते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ऐकायचं आहे मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आज संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा मतदानाचा टक्का घटतोय बांधवां मतदान तर करायचंच आहे पण मतदानासाठी बाहेर पडण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकाला जाणीव करून जास्तीत जास्त मताचा टक्का हा कसा वाढवता येईल याचा देखील प्रयत्न करावा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम धन्यवाद आप्पासाहेब आपण आदरणीय ताईंचा प्रचार करत असताना या विधानसभा क्षेत्रामध्ये असलेल्या छोट्या समस्या यांचाही ठिकाणी त्याबद्दल आपलं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो मी यानंतर आदरणीय किशोर आप्पा पाटील व अमलदादा शिंदे यांना विनंती करतो की आपण आपल्या राज्याचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे सत्काराचं घ्या पहिले टाळ्यांच्या गजरात आपण हा सत्कार या ठिकाणी करायचा आहे सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी टाळ्यांचा गजर करायचा आहे भारत माता घे वन डे वन डे धन्यवाद साहेब आपण आमचा हा छोटेखानी सत्कार या ठिकाणी